आपण आता आहोत Bhosari या ठिकाणी. Bhosari येथील राजमाता जिजाऊ ब्रिज जो आहे, चाकणकडून येणारी वाहनं पुण्याच्या दिशेला जे जातात किंवा नाशिक फाट्याकडे जातात, या ठिकाणी अपघात प्रवण क्षेत्र निर्माण झालेलं आहे. वाळू त्याचबरोबर माती आणि काही ऑइल सांडलेलं असेल तर दुचाकी स्वार इथं घसरून पडतायत. आताच एकदम गंभीर अपघात झालेला आहे. त्या व्यक्तीला स्थानिक नागरिकांनी धाव घेऊन त्यांना अँब्युलन्स बोलवून हॉस्पिटलमध्ये पाठवलेलं आहे. पण स्थानिक नागरिक जे जवळ आजूबाजूचे आहेत त्यांचं म्हणणं आहे की सकाळपासून आतापर्यंत चार ते पाच नागरिक या ठिकाणी वाहक दुचाकी स्वार पडलेले आहेत आणि गंभीर अपघात झालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय की Bhosari चा जो राजमाता जिजाऊ ब्रिज आहे, या ब्रिजवरती भीषण अपघात झालेला आहे. दुचाकी या ठिकाणी पडलेली दिसते. आपण पाहतोय की दुचाकी पडलेली आहे आणि दुचाकी स्वार या ठिकाणी पडून आपण पाहणार आहोत की नेमकं आता काय झालं, की दुचाकी स्वाराची अवस्था काय आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
वालेदांना लोकेशन देते. Bhosari चे ब्रिज माहित नाही मला.
दुचाकी स्वाराची अवस्था बघतोय आपण.
कोणची तरी ॲम्ब्युलन्स पटकन पुलाव पाठवा घरासमोर.
जो म्हणतो माणूस आहे ना, सरळ हँडल इथे येते, तो सरळ जात नाही, असा त्याच्या मोसममध्ये जात नाही, तो इकडं सरकतोय बघ.
हा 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 हा
आता हे सरळ येतो ना, बघ आहे का?
हो. तेव्हा तिथं घसरलाय तो, तिथं घसरत आलाय तो पार.
आपण पाहतोय की राजमाता जिजाऊ जो ब्रिज आहे Bhosari चा, त्या ब्रिज जिजाऊ ब्रिजवरून चाकणकडून येणारी वाहनं या ठिकाणी टर्न मारत असताना स्लिप होतात, घसरतात. हा टर्न जो आहे या टर्नच्या या ठिकाणी काही स्टिकर लावायला पाहिजेत, रेड स्टिकर किंवा या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीनं, वाहकाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं या ठिकाणी स्टिकर लावणं फार गरजेचं आहे. दुचाकी आल्यानंतर हे रस्त्यावरती जे आता माती वगैरे साठून किंवा काही ऑइल साठून दुचाकी वा दुचाकी धारकांना या ठिकाणी टर्न घेताना प्रॉब्लेम येतो, त्यामुळे दुचाकी या ठिकाणी घसरून पडतात. आपण बघतो बघतो की आत्ताच थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी दुचाकी घसरून या ठिकाणी बघा ह्या ब्रिजच्या इथं घसरून अशाच पद्धतीने हे घसरलेले जे आहेत ते वण दिसत आहेत. आपण पाहतोय की दुचाकी स्वार कशा पद्धतीने इथून घसरून गेला, घसरत जात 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 दुचाकी स्वाराचा या ठिकाणी पुढे इथं पडलेला आहे आणि त्या ठिकाणी पडल्यानंतर अत्यंत गंभीर त्या ठिकाणी दुखापत झालेले आहे, त्याचा प्रचंड रक्तस्राव झालेला आहे. आपण या ठिकाणी पाहिलं की अशा पद्धतीचा हा Bhosari जो ब्रिज आहे, चाकणकडून जेव्हा वाहनं येतात, चाकणकडून Bhosari ब्रिज संपत असताना उतरत असताना अशोक हॉटेलच्या काही अंतर अलीकडंच आपण पाहिलं की या ठिकाणी Ramdev Bhoj pure veg restaurant आहे किंवा या ठिकाणी श्री अय्यप्पा मंदिरच्या अगदी समोर इकडं पुण्याच्या दिशेने जाताना Bhosari ब्रिजवरून पुण्याच्या दिशेने जाताना या ठिकाणी दुचाकी घसरत आहेत. आपण पाहतोय की समोरून जेव्हा दुचाकी येतात तेव्हा पटकन इथं टर्न मारत असताना या कॉर्नरला दुचाकी स्वाराला अंदाज येत नाही नेमकं आणि दुचाकी स्वार घसरत आहेत. हे बघा, आपण पाहिलं की डायरेक्ट अंगावर या ठिकाणी अचानक या ठिकाणी रस्ता नॅरो झालेला आहे, पुढं आल्यानंतर ब्रॉड झालेला आहे. त्याच्यामुळं वाहन चालकांना विशेषतः दुचाकी धारकांना याचा अंदाज येत नसल्यामुळं या ठिकाणी दुचाकी स्वार घसरून पडत आहेत. हा ना, या ठिकाणी स्थानिक लोक या ठिकाणी ॲक्सिडेंट झाल्यानंतर स्थानिक लोक या ठिकाणी जमा करून त्या ज्या दुचाकी स्वार पडलेला आहे त्याला मदत करून ॲम्ब्युलन्स बोलून खाजगी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेले आहेत. खाजगी ॲम्ब्युलन्स आली होती. आपण पाहिलं की कशा पद्धतीने इथं बघा त्याचा हेल्मेट आहे दुचाकी स्वाराचं, तो दुचाकी स्वार पडलेला आहे. आणि आपण या ठिकाणी बघितलं की वाहकाला नेमका अंदाज येत नाही वाहनं या ठिकाणी चालवताना आणि निसरडं हे वातावरण झाल्यामुळं माती जी आहे रस्त्याच्या कडेची आणि काही ऑइल सांडल्यामुळं निसरडं वातावरण झालेलं आहे. आपण बघतोय की त्या वाहन चालक दुचाकी स्वार होता, त्याचा रक्तस्राव म्हणून या ठिकाणी रक्त पाहतोय, त्याचे काही चप्पल दिसत आहेत. अशा पद्धतीचं अपघात ला आमंत्रण देणारं हे वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. संबंधित विभागांनी याकडं लक्ष देऊन ही जी काय अपघात प्रवण क्षेत्र निर्माण झालेलं आहे याच्यावरती वाहन चालकांना सुरक्षा म्हणून वेळीच उपाययोजना केली पाहिजे अशी या ठिकाणी स्थानिक नागरिकांची मा मागणी आहे.
Bhosari च्या या ब्रिजवर आपण बघतोय की कशा पद्धतीने एका बाजूला माती आलेला आहे, पाऊस पडल्यामुळं निसरडं वातावरण झालंय, त्यातच काही टँकरमधून ऑइल पडल्यामुळं देखील या ठिकाणी निसरडं वातावरण झालेलं आहे. ही परिस्थिती अनेक कित्येक दिवसापासून आहे, माहीत नाही. आरोग्य विभागाने हा रस्ता झाडला की नाही आतापर्यंत हा देखील प्रश्नचिन्ह आहे. याचबरोबर वाहतूक विभागाचं या रस्त्याकडं सुरक्षेच्या बाबतीत दुर्लक्ष आहे की काय, वाहन चालकांच्या सुरक्षेच्या बाबतीत काही त्यांनी उपाययोजना या ठिकाणी केलेली दिसत नाही असं आपण पाहतोय. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आतापर्यंत चार दुचाकीस्वार घसरून पडल्याचं देखील स्थानिक नागरिकांकडून आपल्याला माहिती मिळते. आमच्या जेव्हा आम्ही याच ब्रिजवरून खाली उतरत असताना आमच्या समोरच असं निदर्शनास आलं की घोळका जमलेला आहे आणि मध्ये एक दुचाकीस्वार पड पडलेला आहे, त्याला साईडला घेतलं होतं. जेव्हा आम्ही हे जाऊन तिथं चौकशी केली तेव्हा तो दु दुचाकीस्वार रक्तबंबाळ होऊन पडलेला दिसला, चारी बाजूने लोकं दिसली आणि तात्काळ त्यांनी ॲम्ब्युलन्सला फोन करून ॲम्ब्युलन्स आली. ॲम्ब्युलन्समध्ये या जखमी व्यक्तीला जवळच्याच मेडिकवर हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. पण आत्ता सध्या माहिती अशी मिळते की की ते व्यक्ती मृत घोषित केलं हॉस्पिटलने, अशी तरी तिथं ॲम्ब्युलन्समध्ये जो व्यक्ती घेऊन गेला होता ॲम्ब्युलन्स चालक त्याच्याकडून ही माहिती मिळते. आता पुढील जो तपास आहे ते पोलीस विभाग, संबंधित डिपार्टमेंट किंवा संबंधित अथॉरिटी येऊन त्यांची चौकशी करतील. पण अशा पद्धतीचं निष्पाप व्यक्तींचा अशा रस्त्यावर जर का बळी जात असेल तर प्रशासन, संबंधित अथॉरिटी, आरोग्य विभाग असेल, वाहतूक विभाग असेल किंवा इतर त्या रोड अथॉरिटीज असतील, यांचं रोड सेफ्टीच्या बाबतीत अनास्था दिसते आहे असं सध्या तरी चित्र या ठिकाणी दिसतंय. इथून पुढे तरी अशा निष्पाप वाहन चालकांचे जीव जाऊ नयेत, निष्पाप वाहन चालकांचे बळी रस्त्याच्या या चुकीच्या मेंटेनन्स केल्यामुळे किंवा व्यवस्थित साफसफाई न केल्यामुळे, व्यवस्थित सुरक्षेच्या दृष्टीने काही निदर्शनास आणणारे स्टिकर्स असतील किंवा इतर काही गोष्टी सूचना असतील या न लावल्यामुळे जर का असे अपघात होत असतील तर फारच ही गंभीर परिस्थिती आहे. इथून पुढे कुणाचा निष्पाप व्यक्तीचा बळी जाऊ नये किंवा कुणाचा गंभीर अपघात होऊ नये अशीच सामान्य नागरिकांची अपेक्षा आहे. चाकणकडून येणारी वाहनं जेव्हा नाशिक फाट्याच्या दिशेला जातात, राजमाता जिजाऊ ब्रिज उतरताना असा या ठिकाणी बघतोय की रस्त्यावरती जे काही स्ट्रीट लाईट आहेत या स्ट्रीट लाईटच्या या बाजूचा जे काही खांबावरच्या लाईट्स आहेत ते या बाजूच्या लाईट्स अजिबात या ठिकाणी किती भीतीदायक वातावरण आहे बघा. मी सुद्धा घाबरलो. दुचाकी स्वारला टर्न मारताना कळतच नाही नेमकं, अचानक इकडे या बाजूला येतात आणि या भिंतीला, या कठाड्याला या कठाड्याला धडकतायत. अशा पद्धतीची परिस्थिती. आता दुचाकी स्वार जो गंभीर जखमी झाला, एवढा रक्तस्राव या ठिकाणी झालेला आपण पाहिलेला आहे. या खांबावरती वरच्या या बाजूला लाईट नाहीत आणि हा जो टर्न आहे या टर्नला दुचाकी स्वाराला टर्न घेताना कळत नाही. जेव्हा तो टर्न घेतो तेव्हा निसर्ग वातावरण झालेलं आहे. सकाळपासून चौघ जण या ठिकाणी गंभीर अपघात होऊन पडलेले आहेत आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये पोहोचवलेलं आहे असं स्थानिक नागरिकांकडून कळालेली माहिती आहे.